छत्रपती संभाजीनगर शहरातील विविध परिसरात फोनवर बोलत पायी जाणाऱ्या व्यक्तींच्या हातातून दुचाकीवरून मोबाईल हिसकावत पळ काढणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना जवाहरनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून एक मोटारसायकल, ॲपल कंपनीचा मोबाईल, दोन विवो कंपनीचे मोबाईल असे एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी जप्त केलाय.
योगेश अनिल कुलकर्णी यांनी जवाहरनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीनुसार ते सुतगिरणी चौक ते दर्गा चौकाकडे मोबाईलवर बोलत पायी जात असताना शंभूनगर कॉर्नरजवळ पाठीमागून एक काळ्या रंगाची मोटारसायकलवर तीन अनोळखी मुले जात होते. तर त्यातील एका मुलाने योगेश यांच्या हातातील मोबाईल हा बळजबरीने हिसकावून चोरून घेऊन गेला. अशी तक्रार दाखल होताच जवाहरनगर पोलीस शोध कार्यास लागले. तर विशेष पथकाचे पोलीस अंमलदार मारुती गोरे आणि मोफतलाल राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चोरीचा मोबाईल विकण्यास काही मुले येत आहे. तर पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचत त्या अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. तर मोबाईल खरेदी करणारा अनिकेत जालिंदर सिरसाट याला देखील पोलिसांनी अटक केली आहे.